नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की सोहम आणि अनामिका हे डान्स करण्यासाठी स्टेजवरती आलेले असतात. बाकीचे सर्वजण त्यांना चेअरअप करत असतात, मोठमोठ्याने ओरडत असतात. सोहम आणि अनामिका स्टेजवरती आल्यानंतर बॅकग्राऊंडला म्युझिक असतं, धागा धागा जोडतो या रोमॅन्टिक गाण्यावरती दोघंही थिरकत असतात. दोघंही डान्स करत असताना एकदम छान असे दिसत असतात. परंतु काजलला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि काजलच्या मनाच्या भावना ज्या काही आहेत, ज्या तिच्या वेदना आहेत, ज्या गोष्टींचं तिला हर्ट होत आहे याची पूर्णपणे कं कल्पना संगीताला असते. काजलच्या डोळ्याकडे पाहून तिला सगळं काही समजत असतं. काजलला किती त्रास होत आहे या सर्व गोष्टींमुळे. या सगळ्या गोष्टींमुळे काजलच्या डोक्यामध्ये डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि समोर ती त्या दोघांचा डान्स बघू शकत नसते. कारण सोहमला अनामिकासोबत बघणं म्हणजे अगदी काळजावरती दगड ठेवल्यासारखं काजलला वाटत असतं. संगीता हे बरोबर हेरत असते. संगीताला खूप वाईट वाटत असतं, आज माझ्या मुलीची अवस्था कशी झालेली आहे. संगीता काजलला त्यावेळी धीर देण्याचं काम करत असते आणि म्हणते की बाळा टेन्शन नको घेऊ, सगळं काही ठीक होईल, स्वतःच्या मनाला आवर घाल आणि शांत राहा. काजल देखील अगदी शांतपणे आईचं बोलणं ऐकते, परंतु मनामध्ये जे उठलेलं वादळ असतं ते काही केल्या शांत होत नसतं. तिचं फक्त डान्स करणाऱ्या सोहमकडे लक्ष असतं. त्या दोघांची येणारी जवळीकता, एकमेकांच्या रोमॅन्टिक स्टेप्स हे सर्व बघून काजलला खूपच वाईट वाटत असतं. ती प्रचंड हर्ट झालेली असते. ती सोहम आणि अनामिका या दोघांचाही डान्स बघू शकत नसते. ज्यावेळी सोहम आणि अनामिका या दोघांचाही डान्स सुरू असतो त्यावेळेस काजल मात्र मनामध्ये विचार करत असते की मला माझ्या मनातील ज्या फिलिंग्ज आहेत त्या मी सोहमला नक्की सांगायला हव्या आहेत.